नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. बीड शहरात चोर समजून वृद्ध महिलेला मारहाण केल्याची घटना घडली असून पोलिसांनी तात्काळ दखल घेतल्याने महिलेचे प्राण वाचले आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की बीड शहरात गेल्या महिन्याभरापासून चोर असल्याचे अफवा सोशल मीडियाद्वारे पसरवल्या जात आहेत. फेसबुक, व्हॉट्सअप या ॲपवरून जुने व्हिडिओ एडिट करून बीड रेड अलर्ट असे उल्लेख केलेले अनेक व्हिडिओ सध्या व्हायरल करण्यात आले आहेत. अशाच काही व्हायरल करण्यात आलेल्या व्हिडिओमुळे काल शहरातील शाहूनगर भागात एक अनोळखी वृद्ध महिलेला चोर समजून जमावाने मारहाण केल्याची घटना घडली होती. या घटनेची माहिती शिवाजीनगर पोलिसांना कळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन वयोवृद्ध महिलेला ताब्यात घेऊन चौकशी केली असता ती महिला काही किरकोळ वादामुळे रागाच्या भरात घर सोडून निघालेली होती. दरम्यान या बातमीच्या माध्यमातून बीड शहरातील अनेक भागात रात्रीचा पहारा देणाऱ्या नागरिकांनो, चोर समजून संन्याशाला मारहाण करू नका. अज्ञात व्यक्ती आढळल्यास प्रथम पोलिसांना संपर्क करा अशी विनंती करण्यात येत आहे. रोजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. अभिमान लाईव्हसाठी अमजद खान, बीड.